महाराष्ट्रात फडणवीस शिंदे यांच्या mahayuti सरकारचं दुसरं अधिवेशन सुरू असूनही अद्याप विरोधी पक्षपदाची निवडणूक न झाल्यानं विधानभवनात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महाविकास आघाडीतील नेत्यांनी पुन्हा एकदा हा मुद्दा सभागृहात उचलून धरत आक्रमक पवित्रा घेतलाय. आघाडीतील आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवर उतरून घोषणाबाजी केल्यानं आणि सभागृहात गोंधळ घातल्यानं संपूर्ण अधिवेशन काही काळासाठी चर्चेचा विषय ठरला. या पार्श्वभूमीवर अध्यक्षांचं सूचक उत्तर आणि ambadas danve यांचं भाषण चर्चेचा केंद्रबिंदू बनला आहे. ते नेमकं कसं, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सत्तांतराला वर्षभराचा कालावधी उलटूनही अद्याप महाराष्ट्र विधानसभेला विरोधी पक्षनेता मिळाला नाही. ही स्थिती अभूतपूर्व ठरली आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एका बैठकीत हा मुद्दा पुन्हा जोरकसपणे सभागृहात मांडण्याचा निर्णय घेतला. या बैठकीत bhaskar jadhav, अजय चौधरी, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, विजय वडेट्टीवार, सतेज पाटील आदी आघाडीतील प्रमुख आमदार उपस्थित होते. यावेळी विरोधी पक्षनेतेपदाच्या निवडीसंबंधी ठोस निर्णय घेतला जावा अशी एकमुखानं मागणी करण्यात आली. या पार्श्वभूमीवर अधिवेशनाच्या सुरुवातीला सभागृहात विरोधकांनी स्पष्ट शब्दात अध्यक्षांना विचारलं की विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय तुम्ही कधी घेणार? त्यावर विधानसभा अध्यक्षांनी शांत पण ठामपणे उत्तर दिलं, या संदर्भात माझ्या दालनात चर्चा झाली आहे आणि त्यानुसार निर्णय रेकॉर्डवर आहे. या एका वाक्यात अध्यक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र या उत्तरानं समाधान न झालेल्या विरोधकांनी सभागृहातच आक्रमक भाष्य करत वातावरण ढवळून काढलं. सभागृहात गोंधळ घातल्यानंतर महाविकास आघाडीच्या आमदारांनी थेट विधानभवनाबाहेर येत आंदोलन सुरू केलं. विधानभवनाच्या पायऱ्यांवर उभं राहत त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सरकार हुकुमशाही रीतीनं विरोधकांचा आवाज दाबत आहे, विरोधी पक्षनेतेशिवाय लोकशाही अधिवेशन कसं चालेल, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. त्यातच सरन्यायाधीशांच्या सत्काराचा सोहळा सुरू असताना विरोधकांनी या मुद्द्यावर सरकारवर टीका करत उपस्थितांचीही नजर वेधून घेतली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी एक अत्यंत भावनिक भाषण केलं. त्यांनी भाषणाची सुरुवातच एका टोमण्यानं केली. इथं दोन्ही सभागृहाचे गटनेते आहेत, पण विरोधी पक्षनेता म्हणून मी एकटाच आहे. त्यांनी अधिक पुढे जात म्हटलं, काल कोणीतरी महाराष्ट्रावर टीका केली होती, पण त्यांना कृतीतून उत्तर देण्याची वेळ आली आहे. दानवे यांचं भाषण केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक मुद्द्यावरून प्रभाव टाकणारं ठरलं. त्यांनी सरन्यायाधीशांच्या मराठी शिक्षणावरून गौरव करत त्यावेळेस म्हटलं की प्राथमिक शिक्षण मराठीत घेऊनही सर्वोच्च पद गाठता येतं, याचा आदर्श सरन्यायाधीशांनी घालून दिला आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आणि संस्कार जर दृढ असतील तर कोणतीही भाषा, कोणतीही मर्यादा व्यक्तीच्या यशाला अडवू शकत नाही. विरोधी पक्षपदाच्या प्रश्नाला केवळ एक संसदीय स्थान मानणं चुकीचं ठरेल.
हा मुद्दा सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील अधिकार आणि जबाबदारीचा संकेत देतो. राज्यघटनेनुसार लोकशाहीची गती संतुलित ठेवण्यासाठी विरोधकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. मात्र सत्ताधारी महायुतीकडून या पदाची नियुक्ती पुढे ढकलली जात असल्याचा आरोप mahavikas aghadi सातत्यानं करत आली आहे. त्यातच ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिघांनी मिळून एक पद एकत्रितपणे भूषवावं यासाठी नावेही चर्चेत आहेत. मात्र अद्याप त्यावर कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर जनतेमधून एकच प्रश्न वारंवार विचारला जातो, अशा अस्थिर विरोधी यंत्रणेसह लोकशाहीचं रक्षण कसं होणार? माध्यमांमधूनही सतत चर्चा सुरू आहे की महाविकास आघाडीची एकजूट नसेल तर सरकारला रोखण्यासाठीचा त्यांचा टोकाचा पवित्रा प्रभावी ठरणार आहे का? अध्यक्षांनी दिलेलं संक्षिप्त उत्तर हा निव्वळ प्रक्रिया टाळण्याचा प्रकार होता की यामागे आणखीन राजकीय डावपेच दडले आहेत, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. विरोधी पक्षनेतेपद ही केवळ संवैधानिक गरज नाही, तर लोकशाहीच्या आरशातील एक महत्त्वाची प्रतिमा आहे. सरकारची जबाबदारी जितकी असते तितकीच ती विरोधकांचीही असते. सरकारच्या निर्णयांना प्रश्न विचारणं, धोरणांवर चिकित्सा करणं ही भूमिका कुणीतरी भूषवलीच पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता सगळ्यांच्या नजरा विधानसभेच्या आगामी कामकाजावर खिळल्या आहेत. अध्यक्ष कोणता निर्णय घेतात, महाविकास आघाडी नवा पवित्रा घेते का आणि सत्ताधारी यावर कोणती रणनीती आखतात हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.